चुगल्या करायची सवयच आहे तिला. नक्कीच पप्पाच्या कानात काहीतरी घुसभुस घुसभुस केलं असेल. पण जर सासूबाईंना असं सांगितलं तर दुसरं कोण सांगणार आहे? कारण ज्यावेळेस माझ्या सासूबाईला मी मारलं त्यावेळेस त्या खोलीत कोणीच नव्हतं. कुठेतरी पाणी मुरते, शोध लावावाच लागेल. पण आता भूक लागली त्याचं काय? माणसाला तर दारूशिवाय काही दिसतच नाही. दारूच आधी जरुरी आहे. बायको गेली तिकडे गड्ड्यात.
सौ सौ की माला पे सिमरो मैं गाना.
भाऊजी, सौ सौ की माला नहीं, सासू की माला है.
हो. अरे मी तेच म्हणतोय जे तो म्हणाला सौ सौ की मा-
सासू की माला नहीं.
अरे मी कधी सासू म्हणालो रे? अरे मुळात मला सासूच नाही आहे ना, म्हणून सगळे लफडे आहेत रे, तुला नाही कळणार तुला नाही.
अरे यार, ही तुमची फॅमिली, तुमचा फॅमिली ड्रामा. इथं बसा, इथं खुर्चीवर.
इथं Thank you मित्रा मंगेश, मला सुखरूप घरी सोडून दिल्याबद्दल धन्यवाद मित्रा.
भाऊजी, आता मला धंदे उरले नाही. तुम्हाला सोडून देणे, पुन्हा घरी आणून देणे, बस.
अरे तू तू नाराज नकोस मित्रा, नाराज नकोस. तू उरलेली ही रिचवून टाके. आज तुला गिफ्ट, तुझा बर्थडे ना, तुला गिफ्ट.
ही आरसी सी अशी मी नाही पीत.
हा मग काय पितेस?
ही वाटलंच मी घरी नेऊन पीन.
हा घरी नेऊन पी आरामात.
ताई, मी येतो आता घरी जातो.
कशाला येता? बसा बसा बसा. ते आहे उरलेली ती परत जाऊन टाका. काही चकना वखना पाहिजे का? तेही बनवून देते.
अंडा करी, अंडा करी बनवा.
तुमच्यासारखे चार पाच बेवडे आले ना आयुष्यात, सत्यानाश आयुष्याचा.
ए ताई, हे तुम्ही तुम्ही कशाला लावले? भाऊ आहे ना मी तुझा.
तू आणि भाऊ.
हा मग
अरे माझ्या भावाला यशवंतला दारूच्या नादी लागलं, त्याला बिघडवलं. अरे कुठेतरी पुण्य केलं असेल म्हणून ते देव पावला, मग त्याने दारू सोडली. आता माझ्या नवऱ्याला बिघडायला निघालात का तू? अरे भाऊ म्हणतो स्वतःला.
तुझ्या नवऱ्याला घरी सोडून दिलो, ज्याचा करावा भला तो म्हणते माझ्याच करा.
उपकार केले. कशाला करता भलं?
याच्यानंतर तुझ्या घरी पाय नाही ठेवत.
अजिबात यायचं नाही.
हा?
निघा इथून, निघा.
भाऊजी, याच्यानंतर तुमच्या घरी पाय ठेवणार नाही. कशी बोलून राहिली ताई?
ठेवायचंच नाही, जायचं.
काय?
याला म्हणतात बेवडा.
ए तुला जास्त
हे आहे दारू.
अं, दारू नाही, जास्त जास्त बोलून राहिले भाऊजी.
चकना बनव. ए मी अरे ऐक ना, तू चकना बनवते, चकना चकना पाहिजे तुला.
ताई, अरे चकना आपल्या घरी का तुम्ही?
अरे ऐक ना, तुला जास्त झाले, चकना खा चकना.
नाही नाही, जास्त नाही.
अरे तुला एक काम कर, मी तुला सोडून देऊ का?
हो हो, एक काम करा ना, तुम्ही यांना सोडा, हे तुम्हाला सोडते. रात्रभर दोघ जण सोडा साडीचे धंदे करा इथं.
नको करा तुम्ही सोळा साडीचे धंदे, आपल्या घरीच करा.
अरे चकना.
मी चाललो. आणि तुझ्या कामवालीला सांग, मी यायच्या आधी व्यवस्थित फरशी पुसून वाढवून ठेवायला सांग.
कामालीला सांगू?
हा,
कामालीला तुमच्याकडे पाठवते, जसं नवऱ्याला बिघडवलं तसं कामालीलाही बिघडवाल.
नाही तिला दारू प्यायला सांगतो.
तेच तेच सांगते.
चकना चकना पण सांग तिला.
चखना मग सांगा चखना.
पुरे बेवडे यार तुम्ही आपल्या घरी.
आ कोणाला बेवडा म्हणतोस रे?
ए ए सौ सौ की माला, ए सौ ए सौ सौ की माला.
आ? अरे देवा, आता हे सौ कुठून आला?
गेला
काय आहे तुमचं,
गेला
काय आहे तुमचं हे सगळं? हा काय लावून ठेवलं?
सौ सौ की माला.
साव साव तिकडे गेला खड्ड्यात. आता मला सांगा हे काय धंदे लावले तुम्ही?
हा, कशाबद्दल बोलतेस तू?
अहो तुमच्या दारू पिण्याबद्दल बोलताय.
दारू दारू पिणं चांगलं असतं.
दारू हा
हाय प्रोफाईल सोसायटीतली सगळी लोक अगदी बाया सुद्धा दारू पितात, ही गोष्ट तूच मला सांगितली.
हो सांगितली होती, पण रोज रोज मी असं नसं नव्हती बोलली. अरे पार्टी आहे, फंक्शन आहे, होळी आहे तर प्या ना, पडा त्या दारू मध्ये. पण हे रोज रोज काय लावून ठेवलं?
आहे ना, असं आहे का? मला वाटलं दारू पिणं एवढंच चांगली गोष्ट आहे, तर मग एवढ्या चांगल्या गोष्टीचा उपभोग रोजच का घेऊ नये? हा? <laughs> ए तू जेवलीस का?
तुमची वाट बघत होती, चला गिळून घ्या.
ए मीरा, तोंड सांभाळून बोल माशी. नवरा आहे मी तुझा. कोण नवरा? चला हल्ली सस्पेंड झालो असलो म्हणून काय झालं? Direct appointed police sub inspector आहे मी. गिळून घ्या. काय म्हणतेस? तुला काय मी साप किंवा अजगर वाटलो का गिळून घ्यायला? मी तुझ्या बापाच्या घरी राहायला आलो, तुझ्या घरातला कुत्रा वाटलो मी? भिकारी वाटलो मी तुला? तुला गिळून घ्या म्हणते.
कुठली गोष्ट कुठे घेऊन चाललात? पुढे राईचा पर्वत करून ठेवला. हो ठाणेदार, ठाणेदार, ठाणेदाराला शोभेल तेच कृत्य माणसाने केलं पाहिजे. शेवटी या गावात माझ्या पप्पांची किती इज्जत आहे. काय म्हणतील गावचे लोक? बघा हिचा यांचा जावाई ना दारू पिऊन पडलेला आहे. कमीत कमी माझी नाही माझ्या पप्पांचा तर विचार करा.
वा वा मीरा मॅडम वा, बापाच्या इज्जतीची तुम्हाला एवढी काळजी आहे, मग थोडीशी काळजी माझ्या माझ्या आईची केली असतीस तर काय बिघडलं असतं ग तुझं? सांग ना, काय बिघडलं असतं तुझं? दोन दिवस इकडे बाहेर राहू शकत नव्हतीस मी घरी येईपर्यंत. माझ्या माझ्या हाताखाली काम करणारे ते ते कर्मचारी तुला माझ्या मागे गोष्टी करतात, टिंगल उडवतात माझी. काय म्हणतात माहितीये? जो ठाणेदार स्वतःच्या पत्नीला संरक्षण देऊ शकत नाही, स्वतःच्या आईला लॉकअप मध्ये जाण्यापासून वाचवू शकत नाही, स्वतःच्या परिवाराचं रक्षण करू शकत नाही, साला तो ठाणेदार या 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 जनतेचं काय रक्षण करेल? चला मी डायरेक्ट अपॉइंटेड आहे.
ऐका ना माझं, तुम्हाला जास्त झाली आहे, आपण उद्या बोलू थोडं जेवण.
ए, तू दोन जीवांची बाई आहेस, तू जेवून घे. मी आजची रात्र जेवलो नाही ना तर काही मरणार नाहीये. असं.
ताई, ताई तू जा आतमध्ये जेवण करून घे. यांच्या पोटात कावळे ओरडले की आपोआप जेवतील. जा. हॅलो, काय आणि केव्हा घडलंय सगळं? काय बोलतोस? ठीक आहे ठीक आहे, thank you thank you. ताई,
काय झालं?
या गावात या घरात राहून तुझा नवरा आमची इज्जत धुळीला मिळवत आहे आणि हे मी अजिबात खपवून घेणार नाही.
यशवंत, नीट बोलायचं, भाऊजी आहे.
भाऊजी, अगं या तुझ्या नवऱ्याने काय केलं माहितीये?
काय केलं?
अगं बियार बार मध्ये राडा केला, बाहेर गावच्या दोन गुंडांची मारहाण केली. अरे बरं झालं वेळेवर मंगेश आणि बाकीचे मित्र पोहोचले, नाहीतर चांगलं तोडलंच त्याला.
कोणाची अवघा जरा मला चोडण्याची कोण मायचा लाल पैदा झालाय? हे इन्स्पेक्टरची कॉलर तरी पकडून दाखव मला. हे बघ, हे अशी
हो हो अनिल, सोडा त्याला,
ताई, तुझ्या नवऱ्याला नीट समजावून सांग, नाहीतर.
सोडा हो त्याला,
नाही तर काय करशील तू?
भाऊजी कॉलर सोडा,
आज घेऊ देतो मला,
सोडा.
भाऊजी कॉलर सोडा, भाऊजी कॉलर सोडा.
तू आगलो देशील का तू मला? हे हाय मला ढकलून दिला.
ठीक आहे ना?
असं अपमान करतेस? ए मीरा, ए मी आता इथे एक क्षण थांबणार नाहीये.
अहो मला तू
तुझ्या भावाने अपमान केलाय माझा. तू ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत चल माझ्याबरोबर.
मला खूप
नाही, तुला कुठे जायचं तू एकटा जा, माझी ताई कुठे येणार नाही.
ए
अरे दारूच्या नशेपायी स्वतःची काळजी नाही तुला, माझ्या ताईचा जीव घेशील एका दिवशी.
ए ए
निघ इथून.
यशवंत,
ए मला तुझशी बोलायचं नाही, तुझशी बोलायचं नाही मला. एससी एससी बोलायचं नाही मला, मला तुझशी बोलायचं आहे.
शांत व्हा तुम्ही.
तू माझं ऐकणार आहेस का याचं?
आपण नंतर बोलू, मला त्रास होतोय.
तू बायको माझी आहेस ना?
आ, आ, अनिल, अनिल, अनिल,
माझी बायको आहेस का याची? काय बोलू?
जाऊ दे,
मार!
मला त्रास होतोय.
अरे
पप्पा, यशवंत, यशवंत, पप्पा लागला, पप्पा लागला यशवंत, लवकर लवकर पाणी आण आणि डॉक्टरला बोलव, पाणी आण. हात नाही लावायचा, दोर दोर बिलकुल.
भांडत का होते?
काही नाही पप्पा, काही झालेलं नाहीये. पप्पा पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी. पप्पा, यशवंत, यशवंत पप्पा, यशवंत पप्पा.